नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कर्नाटक लिंगायत एज्युकेशन सोसायटीच्या अण्णप्पा काडादी प्रशालेमधील मैदानात जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार व शालेय नियामक मंडळाच्या अध्यक्षा सौ सिंधुताई काडादी यांच्या हस्ते ओपन जिमचे उद्घाटन करण्यात आले. जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आज व्यायामाची गरज आहे. आजचा विद्यार्थी मोबाईलचा वापर जास्त प्रमाणात करत आहेत व मैदानावर कमी प्रमाणात खेळत आहेत. विद्यार्थी सदृढ होण्यासाठी व हसत खेळत सहजरित्या व जास्तीत जास्त व्यायाम करता यावा यासाठी ओपन जिमचा पर्याय उत्तम आहे, असे त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितले. अध्यक्षा सौ सिंधुताई शिवशंकर काडादी मॅडम यांनी या जिमचा वापर विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी करावा, तसेच शाळेच्या मैदानातील जिममुळे शालेय सौंदर्यामध्ये भर पडल्याने समाधान व्यक्त केले. या उद्घाटन प्रसंगी शालेय नियामक मंडळाचे सदस्य मल्लीनाथ विभूते, उमेश ढुमणे, विजयकुमार काडादी उपस्थित होते. तसेच प्रशालेचे एकोणीसशे चौऱ्याहत्तरचे माजी विद्यार्थी, प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील सर, उपमुख्याध्यापिका सुरेखा म्हमाणे, पर्यवेक्षक दत्तात्रय पाटील, के एल ई प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सचिन पाटील, कुंभार मॅडम, अक्कलकोटे मॅडम व इतर शिक्षक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेखा ममाणे मॅडम तर आभार मुख्याध्यापक श्री अनिल पाटील सर यांनी मानले.